जय महाराष्ट्र पब्लिक. वेळीच निर्णय घेतला नाही तर जरांगे पाटील हे पवारांना सुद्धा जड जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांनी जी रॅली काढली त्याच्यात संपूर्ण महाराष्ट्र एकत्र आला, म्हणजे प्रत्येक ठिकाणी रॅली झाली, 5-5, 10-10 लाख लोक एकत्र आले, मराठे एकत्र आले, हिंदू मुस्लिम एकत्र आले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरांगे फॅक्टरचा फटका सर्वांनाच लोकसभेत पाहायला भेटला. आणि त्याच्यानंतर आता सुपडा साफ कोणाचा होणार हे आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर जरांगे पाटील हे 29 ऑगस्टला निर्णय घेणार आहे की कोणाच्या महायुतीत जायचं की पवारांकडे जायचं हे आता जरांगे पाटील ठरवणार आहे. त्याआधी जरांगे पाटील आता बोलले आपल्याला पुढे की मराठ्यांचं ठरवून आता चर्चा नाही, थेट निर्णय होणार. कारण की आता चर्चेला टाईम नाही राहिला, कारण की असं करता करता एक वर्ष पूर्ण झालं आणि शरद पवारांनी सुद्धा आमच्या मराठ्यांसाठी काही नाही केलं. कारण की मनोज जरांगे पाटील हे येत्या 29 ऑगस्टला मराठा आरक्षणाच्या लढ्याचे पुढच्या दिशा ठरवणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मराठे काय सांगतील याच्यावर पाटील लक्ष देणार आहे. 20 जुलैला सुरू केलेले उपोषण त्यांनी काही दिवसापूर्वी स्थगित केले होते, स्थगित केले आणि त्याच्यानंतर त्यांनी महाराष्ट्रभर दौरे चालू केले. त्यानंतर शांतता रॅली सुरुवात त्यांनी केली. शांतता रॅली सुरू केल्यानंतर पूर्ण पब्लिक त्यांनी एकत्र, मराठ्यांनी एकत्र आणले. राज्याचा दौरा पूर्ण केल्यानंतर 29 ऑगस्टला आपण आमदारांना पाडायचं की स्वतः मैदानात उतरायचं हे पाटील सांगणार आहे. आणि त्यांच्या पुढं आता हे प्रश्नचिन्ह आहे, तिसऱ्या आघाडीत जायचं किंवा आणखी काही वेगळा निर्णय घ्यायचा याबाबत ते निर्णय घेणार आहे. आणि त्याच्यानंतर सर्व राजकारण तापलेलं आहे, कारण की जरांगे पाटील काय करणार याच्यावर सर्वांचे लक्ष आहे. उमेदवार पाडायचे की उभे करायचे हे फक्त समाजाला विचारून निर्णय घ्यायचा बाकी आहे, असं त्यांनी आम्ही तयारी केली आहे, जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांनी आधीच सोशल इंजिनिअरिंग साधत मराठा समाजासोबत दलित, मुस्लिम आणि धनगर समाजाला आपलंसं करायचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर जरांगे पाटलांनी लोकसभेच्या वेळी देवेंद्र फडणवीस, शिंदे शिंदे सरकार आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची सर्वांची हवा टाईट करून टाकली होती. त्याच्यानंतर आता विधानसभेला पण काय करणार जरांगे पाटील, कारण की महाविकास आघाडीकडे जाणार की महायुतीकडे जाणार की दोघायला पण पाडायचं हे आता जरांगे पाटील ठरवणार. त्यामुळं सर्वांचीच हवा टाईट झालेली आहे. ऑक्टोबर 2023मध्ये जालन्यातील आंतरवाली सराटी या गावातून उपोषणाला जरांगे पाटलांनी सुरुवात केली. एक वर्ष पूर्ण होईल पण आतापर्यंत मराठ्यांना आरक्षण दिला नाही. जरांगे हे आंदोलन सरकारच्या व्यवस्थित हातात आलं नाही. त्याच्यानंतर हे वर्ष पूर्ण ढकलून गेलं पण सरकारने निर्णय घेतला नाही. सरकारने वारंवार आश्वासन दिले पण प्रत्यक्ष काहीच केले नाही, जरांगे पाटील म्हणतात.
सरकारने वारंवार आश्वासन देऊन आपली फसवणूक केल्याची भावना जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये झाली. जरांगे पाटील आता यांनी विधानसभेला पण फटका देणार, बीजेपीला देणार की आणि जरांगे पाटील मेन देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ या दोन नेत्यांवर जास्त फोकस आहे. आपल्या आंदोलनामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात प्रचारासाठी वारंवार यावं लागलं, असं मनोज जरांगे पाटील म्हटले. मराठवाड्यातील 8 पैकी 7 जागावर महायुतीचा पराभव झाला. जालन्यात रावसाहेब दानवे, बीडमधून पंकजा मुंडे, इतर दिग्गज नेते सुद्धा पडले. त्याच्यानंतर बरेच जण म्हणत होते की जरांगे पाटलाकडून शरद पवारांच्या म्हणजे तुतरेचा वास येतो, पण असं काही नाही. जरांगे फॅक्टर आता सगळ्याला जड जाणार आहे, कारण की जरांगे फॅक्टर आता थांबण्याच्या याच्यात नाही. जरांगे फॅक्टर आता आमदारकीला चांगला दम दाखवणार आहे. त्याच्यामुळे शरद पवारांना सुद्धा टेन्शन आलेलं आहे की जरांगे पाटील काय करणार, कारण की जरांगे फॅक्टर आता त्यांचे नवीन पॅनल उभा करणार की काय, हे तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र पब्लिक.